आजच्या या प्रेस ब्रीफिंगला आपल्या सगळ्या पत्रकारांचे मनापासून स्वागत करतो. या प्रेस ब्रीफिंगसाठी माझ्याबरोबर उपस्थित असलेले राष्ट्रवादीचे मुख्य राष्ट्रीय प्रवक्ते माननीय बृजमोहन श्रीवास्तवजी, राष्ट्रीय प्रवक्ते माननीय अविनाशजी आदिक, काल रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीची मीटिंग झाली आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड, मी इन्व्हर्टेड कॉमाजमध्येच त्यांना डॉक्टर म्हणतो कारण ते इतिहास संशोधक नाही तर आजकाल नकलाकार पण झालेले आहेत. मिमिक्री आवाजाची फार चांगल्या पद्धतीने ते करतात. यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष खासदार माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्यावर वैफल्यग्रस्त होऊन पुन्हा एकदा आरोप केले. एकीकडे म्हणायचं की ही निवडणूक लोकसभेची आहे, महागाई, बेरोजगारी, शेतकरी ह्या प्रश्नांवर चर्चा झाली पाहिजे, त्याची उत्तरं ही महायुतीकडनं मिळाली पाहिजे, अशा प्रकारची वक्तव्य करायची. आणि खोडसाळपणे ज्यावेळेला प्रांताध्यक्ष खासदार माननीय सुनील तटकरे साहेब आपला अर्ज भरणार होते त्याच्या आदल्याच दिवशी पार्टी कार्यालयामध्ये प्रेस घेऊन एका ट्रस्टमध्ये असलेल्या अंतर्गत वादावरनं माननीय सुनील तटकरे साहेबांवर आरोप करण्यात आले. त्या प्रेस कॉन्फरन्सला एक मायमाऊलींना ते घेऊन बसले आणि त्याचबरोबर मोहसिन उर्फ आयान उंद्रे या व्यक्तीला घेऊन त्यांनी ती प्रेस कॉन्फरन्स घेतली. हा वाद एका खाजगी ट्रस्टचा आहे. मुंबईतील विख्यात सर्जन डॉक्टर अब्दुल रहमान उंद्रेंनी रॉयल एज्युकेशन सोसायटी नामक ट्रस्ट काढला, ज्याच्यातनं अनेक शैक्षणिक संस्था चालवल्या जातात. आणि ह्या ट्रस्टचा वाद की ज्या ट्रस्टमध्ये तो मोठा करण्यामध्ये, ती संस्था मोठा करण्यामध्ये ज्यांचा मोठा वाटा होता ते प्रिन्सिपल आरिफ अन्सारी, मोबिन वरवुंडे विरुद्ध कुटुंब अशा प्रकारचा तो वाद आहे. या वादामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, त्याचप्रमाणे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांचा कुठलाही सहभाग नसताना वैयक्तिक आरोप मोहसिन उंदरे यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये केले. ज्या मोहसिन उंदरेंवर स्वतःवर दोन हजार सोळा साली डोंगरी पोलीस स्टेशनमध्ये एका माझ्या भगिनीनी तीनशे शहात्तरचा गुन्हा त्यांच्यावर दाखल आहे. त्या भगिनीकडनं खंडणी रूपी पासष्ट लाख बावीस हजार रुपये मोहसिन उर्फ आयान उंदरे यांनी ब्लॅकमेलिंग करून घेतले. अशा प्रकारचा तो डोंगरी पोलीस स्टेशनला गुन्हा मोहसिन उर्फ आयान उंदरेवर दाखल आहे. त्याचप्रमाणे दोन हजार सतरा रोजी माहीम पोलीस स्टेशनमध्ये पासपोर्ट ॲक्ट एकोणीसशे सदुसष्ट पासपोर्टसाठी बनावट बर्थ सर्टिफिकेट दिलं, खोटं बर्थ सर्टिफिकेट दिलं, अशा प्रकारचा गुन्हा देखील या इस्मावर मोहसिन उर्फ आयान उंदरेवर दाखल आहे. त्यामुळे ह्या माणसाची विश्वासार्हता काय याचं प्रश्नचिन्ह मी आपल्यासमोर उपस्थित करतोय. डॉक्टर जितेंद्र आव्हाडांची नेहमीची सवय की अर्धवट माहिती ही महाराष्ट्रासमोर द्यायची, सोयीचा इतिहास हा महाराष्ट्रासमोर ठेवायचा आणि याही बाबतीमध्ये राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांवर हे खोटे नाटे आरोप त्यांनी केले. ज्या इस्माला घेऊन त्यांनी हे आरोप केले त्याच्यावरच प्रश्नचिन्ह आहे, ज्याच्यावर पासपोर्ट ॲक्टमध्ये खोटं किंवा बनावट बर्थ सर्टिफिकेट, एका भगिनीवर अत्याचार करणारं जघन्य असं घाणेरडं कृत्य करणारं केस त्याच्यावर आहे, याची विश्वासार्हता काय? आणि माझा जितेंद्र आव्हाडांना स्पष्ट म्हणणं आहे की देशाची निवडणूक आहे, रायगडचा खासदार हा रायगडला विकासाच्या मार्गावर, विकासाच्या पर्वामध्ये नेणारा असावा का ज्यांनी सहा वेळा रायगडचं नेतृत्व केलं, एका विशिष्ट समाजाचं मतं घेऊन राजकारण केलं, जे पाच वर्ष चौदा ते एकोणीस मोदी सरकारमध्ये ज्यांच्याकडे केंद्रीय मंत्रीपद होतं, पण एक साधा प्रकल्प देखील रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये जे आणू शकले नाहीत, ही लढाई आहे. लढाई ह्याच्यासाठी आहे की रायगडमधनं निवडून जाणारा खासदार हा देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या बाजूनी लोकसभेमध्ये हात वरती करतो का इंडिया अलायन्सच्या राहुल गांधीच्या बाजूनी हात वरती करतो. ही लढाई याच्यासाठी आहे. ही लढाई विकसित भारत विकसित रायगड विरुद्ध ज्यांनी सहा वेळा खासदारकी उपभोगली पण रायगडचा विकास करू शकले नाहीत, ही लढाई ह्याच्यावर आहे. ही लढाई कुठल्या ट्रस्टसाठी नाही, त्यामुळे कुठलेही खोटे नाटे आरोप हे डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी करू नयेत. ज्या वेळेला विधानसभेची निवडणूक येईल त्यावेळेला मी आपल्या माध्यमातून त्यांना आश्वस्त करतो की मुंब्रा कौस्यातील अनेक गरीब मुसलमानांना, मग तो कोकणी मुसलमान असेल, उत्तर भारतातला मुसलमान असेल, आपण कशा प्रकारे त्रास दिला याची पत्रकार परिषद स्वतः मी मुंब्र्यामध्येच घेईन हे देखील त्यांना आज आश्वस्त करतो. पण ही निवडणूक लोकसभेची आहे. लोकसभेमध्ये जाणारा खासदार विकसित भारत विकसित रायगडचा पाहिजे त्याच्यासाठी आहे. त्यामुळे डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी हे खोटे नाटे आरोप करणं बंद करावं. आणि दुःख ह्या गोष्टीचं आहे की ज्या आदरणीय साहेबांनी आयुष्यभर सुसंस्कृत राजकारण करा, चांगल्या पद्धतीचं राजकारण करा, वैयक्तिक आरोप करू नका ही शिकवण दिली, त्यांच्या समक्षच त्याच मंचावर पुन्हा एकदा डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी ती तत्व पायमल्ली तुडवली आणि साहेब गप्प होते. याचं अधिक दुःख माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांचा ह्या ट्रस्टमधल्या अंतर्गत लढाईशी कुठलाही संबंध नाही. आपले काही जर प्रश्न असतील तर ते मी नक्कीच उत्तर द्यायचा प्रयत्न करेन.
डॉक्टर उंदरेंच्या परिवारातले जे सदस्य आहेत ते म्हणतात की तटकरेंच्या संदर्भात त्यांच्याकडे काही कॉल रेकॉर्डिंग्स आहेत त्या मिटिंगच्या संदर्भात आणि विशेष म्हणजे सुनील तटकरे यांच्याच त्या कार्यालयामध्ये ती बैठक बोलवली गेली होती आणि त्यांच्यावरती दबाव असल्याचं त्यांच्याकडे ऑडिओ क्लिप आहे.
हे सर्व आरोप आम्ही फेटाळतो. लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याकडे आपल्याच मतदारसंघातील लोक आल्यावर आपण नेहमी सांगतो की बाबा काय असेल ते बसून मिटवून घ्या, पण प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांचा कुठलाही वैयक्तिक स्वार्थ त्या ट्रस्टमध्ये नाही. ती ट्रस्ट चालली पाहिजे, पण ट्रस्टमधली लढाई एका बाजूला कुटुंब आणि एका बाजूला ट्रस्टमध्ये तो ट्रस्ट मोठा करत असताना, संस्था मोठी करत असताना ज्यांनी काम केलं यांच्यामधली ती लढाई आहे. पक्षाचा त्याच्याशी कुठलाही संबंध नाही.
त्यांचा थेट आरोप होता सुनील तटकरे सेटलमेंट करण्यासाठी ती बैठक घेतली असं त्यांचा.
त्यांनी जे आरोप केले ना की त्यांचीच विश्वासार्हतावर मी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं का की मोहसिन उंदरेवर खोट्या पासपोर्टची केस आहे, त्याच्यावर तीनशे शहात्तरची केस आहे, सांगितलं का? नाही सांगितलं. त्यामुळे ज्या माणसावर अशा प्रकारचे गंभीर आरोप आहेत याची विश्वासार्हता काय किंवा त्यांनी केलेल्या वक्तव्यावर किती विश्वास ठेवायचा ही रायगडची जनता सात मेला ज्या वेळेला मतदान होईल त्यावेळेला दाखवून देईल.
सर, युवक काँग्रेस शरद पवार यांच्या गटातील युवक काँग्रेस अमोल पाटील आहे, त्यांनी का दोन दिवसापूर्वी एक नियुक्त्या केल्या. त्या नियुक्तीमध्ये आपलं लेटर हेड वापरलेलं आहे राष्ट्रवादीचं, फक्त चिन्ह कोरलं आहे त्याच्यावरती आणि आणि अशा नियुक्ती वाटल्या. याचं काय कारण होणार आणि समोर आले.
नाही, आम्ही ते पत्र आमच्यासमोर आलं तर आम्ही नक्कीच इलेक्शन कमिशनला त्याची तक्रार करू. आमचा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे, आमचं चिन्ह हे घड्याळ आहे आणि त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार निशाणी तुतारी अशा प्रकारचा त्यांचा पक्ष वेगळा झालेला आहे. त्यामुळे जर आमच्या पक्षाचं लेटर हेड ते वापरत असतील तर त्याची आम्ही कंप्लेंट ही निवडणूक आयोगाकडे नक्की करू.
अशी एक चर्चा आहे किंवा अशी एक मागणी आहे की बारामती आणि पुण्यातले जे मनसेचे पदाधिकारी किंवा इतर महायुतीचे जे पदाधिकारी आहेत, राज ठाकरे यांची एक सभा सुनेत्रा पवार यांच्या प्रचारार्थ व्हावी अशी इच्छा पण व्यक्त केली जाते आणि माहिती होती की अशी सभा होणार पण. आजपर्यंत राज ठाकरे यांनी अनेक वेळा अजित पवार यांची मिमिक्री म्हणा किंवा त्यांची त्यांच्यावर टीका म्हणा ही त्यांच्या सभांमधनं केलेली आहे. अशा वेळी राज ठाकरे सुनेत्रा पवारांच्या प्रचारासाठी सभा घेणार, कसं बघता या सगळ्या घटनाक्रमाकडे?
ज्या वेळेला गुढीपाडव्याला मनसे अध्यक्ष माननीय राज ठाकरे साहेब यांनी शिवाजी पार्क इथे आपली भूमिका स्पष्ट केली की केवळ आणि केवळ पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींसाठी मी महायुतीला समर्थन देतोय, त्याच वेळेला महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार त्या त्या लोकसभा मतदारसंघामध्ये मनसेने आपले कॉर्डिनेटरची लिस्ट दिली. आमचे महायुतीतील मग शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, रिपाईचे सर्व घटक असतील, हे मनसेच्या कॉर्डिनेटरशी संपर्क साधून मनसेचा सक्रिय सहभाग हा प्रचारामध्ये होत आहे. नुकतंच मनसेचे नेते अमित ठाकरे यांनी पुण्यामध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. मुरलीधर मोहोळ जे महायुतीचे उमेदवार आहेत यांचा प्रचार करण्यासाठी. आणि त्यामुळे भूतकाळात काय झालं याच्यापेक्षा वर्तमानामध्ये जर मनसे अध्यक्ष माननीय राज ठाकरे साहेब हे राष्ट्रवादीच्या आमच्या उमेदवार सौ सुनेत्राताई अजित पवार यांच्यासाठी जर मीटिंग घेणार असेल तर आम्ही त्याचं स्वागतच करतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदींवरती शरद पवार यांनी पुन्हा एकदा माढामध्ये आरोप केलाय. ऑडिओ क्लिप दाखवलेली आहे आणि त्याच्यामध्ये शंभरपैकी जवळपास सत्याऐंशी लोक ही बेरोजगार आहेत. मध्ये मोदींची जी गॅरंटी दिली होती त्याचा हिशोब शरद पवारांनी मांडलाय.
त्यांची शेवटी आदरणीय साहेब निवडणुकांमध्ये जात असताना केंद्रातील एन डी एवर आरोप करण्याचा त्यांना पूर्ण अधिकार आहे. लोक ठरवतील की विकसित भारत पाहिजे का ज्या इंडिया अलायन्सची एकवाक्यता कोण पंतप्रधान होणार ह्याबाबत झालेली नाही. एका बाजूला जगामध्ये सर्वात लोकप्रिय असलेलं नेतृत्व पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली एन डी एचे सर्व घटक पक्ष या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना समोरच्या बाजूनी इंडिया अलायन्सचं नेतृत्व नेमकं कोण करणार याबद्दल स्पष्टता नसताना मला विश्वास आहे की भारताची जनता ही पुन्हा एकदा अबकी बार चारसो पार या घोषणेला साथ देत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत एन डी एला पुन्हा एकदा तिसऱ्यांदा सत्तेमध्ये बसवेल हा विश्वास आम्हाला आहे.
छगन भुजबळांनी नाशिकचा दावा खोडून काढला होता. त्यांनी म्हटलं मी आपल्या माघारी होतो, परंतु काल पुन्हा त्यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे, पण ती जागा मात्र राष्ट्रवादीचीच आहे, आम्ही राष्ट्रवादीचा दावा सोडलेला नाही. काय फक्त कसं बघताय?
राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माननीय छगन भुजबळ साहेबांनी विस्तृतपणे आपली भूमिका मांडली. त्यांनी सांगितलं की मी उमेदवारीच्या शर्यतीतनं माघार घेतोय, पण त्यावेळेला त्यांनी हे देखील सूचक विधान केलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नाशिकच्या जागेवरनं आपला हक्क सोडलेला नाही, राष्ट्रवादीचे आम्ही सोडलेला नाही. नाशिक लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चार ते नऊ राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर श्री देवीदासजी पिंगळे हे निवडून आले होते आणि दोन हजार नऊ ते चौदा माननीय श्री समीर भुजबळ हे निवडून आले होते. आजही तीन विधानसभा सदस्य हे राष्ट्रवादीला मानणारे त्या लोकसभा मतदारसंघात आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीनी नाशिक लोकसभा मतदारसंघावरचा आपला हक्क सोडलेला नाही.
विजय वडेट्टीवार यांनी टीका केलेली आहे पार्थ पवार यांना सुरक्षा जी देण्यात आली आहे त्यावरून. विजय वडेट्टीवार म्हणतात की कुठल्याही पदावरची व्यक्ती नाही, केवळ उपमुख्यमंत्री यांचा मुलगा म्हणून त्यांना सुरक्षा दिली जाते, हे अयोग्य आहे असं ते म्हणताय. तर त्यावर तुम्ही काय?
शेवटी सुरक्षा देणं हे गृह खात्याची एक कमिटी ठरवत असते. गृह खातं राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे आहे. कमिटीने विचार करूनच निवडणुकीच्या काळामध्ये प्रचारासाठी पार्थ पवार फिरत असताना त्यांच्या सुरक्षिततेसाठी जर सुरक्षा पुरवली असेल तर याबद्दल विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना काही दुःख असण्याचं कारण नाही. महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक हा सुरक्षित राहिला पाहिजे तशी या प्रकारची भावना प्रत्येक महाराष्ट्रातल्या नागरिकाच्या मनामध्ये असली पाहिजे. ही जर वृद्धिंगत होत असेल तर विजय वडेट्टीवार यांनी दुःख व्यक्त करण्याची गरज नाही.
आनंद, एक महत्वाचा इश्यू आज सगळ्या पेपरमध्ये आला आहे, ते शिखर बँक माहितीच असेल, दोन हजार तेरा चौदा सगळेच क्लीन चिट दिले, क्लोजर रिपोर्ट आला, म्हणजे दादांना, सुनेत्रा वहिनींना, रोहित पवार इन्सिडेंटली, त्यानंतर माजी राज्यमंत्री. बेसिकली काय, how do you see, म्हणजे हे लगेच कसं काय चेंजेस होतात? म्हणजे नाबार्डचा रिपोर्ट क्लिअरली सांगतो, त्याच्यात नेट लॉस आहे, नेटवर्थ लॉस आहे, ह्या सबंध याच्यामध्ये ज्या पद्धतीने सँक्शन केलं त्याच्यामध्ये डिस्क्रिपन्सीज आहेत आणि ज्या छत्तीस कारखाने आणि ओव्हरऑल ज्या पद्धतीने विक्री झाली किंवा जे टेकओव्हर झाले त्याच्यामध्ये अनियमित आहे. मग आता दहा वर्षांनी हे सगळं दुसरं गेलं म्हणजे how do you read this?
मुंबई महाराष्ट्राच्या शिखर बँकेवरचे आरोप झाल्यानंतर मुंबई पोलिसांच्या ई ओ डब्ल्यू खात्याने अत्यंत विस्तृतपणे त्याच्यामध्ये चौकशी केली आणि चौकशी अंती एक क्लोजर रिपोर्ट उच्च न्यायालयामध्ये सबमिट झाला. पोलिसांना ई ओ डब्ल्यूला जे काही निष्कर्ष या चौकशी केल्यानंतर आढळले त्याबाबतची त्यांनी भूमिका स्पष्टपणे उच्च न्यायालयामध्ये मांडलेली आहे. या व्यतिरिक्त अधिक काही त्यावर मी बोलणार नाही.
नाही, पण अशी चर्चा आहे की भाजपला पाठिंबा दिल्यामुळे या सगळ्या क्लीन चिट मिळत आहे.
येस.
आता कसं आहे की विरोधी पक्षांचं कामच आहे आरोप करणं. त्या शिखर बँकेमध्ये अनेक नेते हे विरोधी पक्षाचे देखील डायरेक्टर होते. केवळ राष्ट्रवादी काँग्रेस किंवा भारतीय जनता पार्टी याचेच डायरेक्टर नव्हते, तर त्या शिखर बँकेमध्ये सर्वपक्षीयच डायरेक्टर तिथे होते. आणि त्यामुळे पोलिसांच्या ई ओ डब्ल्यूच्या सखोल चौकशीनंतर जर एखादा क्लोजर रिपोर्ट त्यांनी दिला असेल तर त्याचा सन्मान आपण केला पाहिजे. आणि कोर्ट, आपण म्हणतो की न्यायावर आपला विश्वास आहे, त्यामुळे जे सत्य आहे ते कोर्टासमोर पोलिसांनी ठेवलेलं आहे.
अजूनही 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 ती केस पेंडिंग आहे ना सुप्रीम कोर्टामध्ये. पंचवीस हजार कोटी रुपयाचा घोटाळा झाला, इतकी वर्ष तेच सांगत होते. माननीय जे एकदम सोशल ट्रान्सफॉर्मर ज्याला म्हणता येईल ऍक्टिव्हिस्ट अण्णा हजारेंनी याच्यावर भरपूर इश्यू केला, तेही गेलेले आहेत. आणि एकदम असं काय झालं इलेक्शनच्या अगदी आता होत आहे, बारामतीत आता तीन तारखेला होणार आहे, त्याच्या आधीचा क्लोजर रिपोर्ट ठेवा. टायमिंग म्हणजे
टायमिंगवर फार आपण सगळ्यांनी मीडियानी स्पेक्युलेशन करू नये. ई ओ डब्ल्यूनी आपली चौकशी करून आपला अहवाल कोर्टासमोर ठेवलाय. कोर्ट योग्य तो त्याबाबतचा निर्णय घेईल अशी मला आशा आहे.
रोहित पवार रोहित पवार कैंडिडेट है, उनको सर, रोहित पवार वारंवार
पच्चीस हजार करोड़ का पच्चीस हजार करोड़
या संदर्भात
की ठाण्यामध्ये महायुतीचा उमेदवार अजूनही ठरलेला नाही. ज्या पद्धतीनं नाशिकच्या जागेचा तिढा आहे, त्याच्याच पद्धतीनं ठाण्याच्या जागेसंदर्भात तुमची काही भूमिका असणार आहे का?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची हीच भूमिका आहे की लवकरात लवकर महायुतीने तिथल्या उमेदवाराचा निर्णय घ्यावा. लोकसभा मतदारसंघ मोठा असल्यामुळे प्रचाराला वेळ हा उमेदवाराला मिळाला पाहिजे. राष्ट्रवादीची हीच भूमिका राहील की लवकरात लवकर वरिष्ठ नेत्यांमध्ये चर्चा होऊन नाशिक असेल, ठाणा असेल, पालघर असेल, ह्या सर्व जागांचा तिढा लवकरात लवकर सुटावा हीच राष्ट्रवादीची भूमिका आहे.
पण नाशिकप्रमाणे जवळचा क्लेम नाही.
ठाण्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने कधीही क्लेम केला नव्हता. महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल, ठाण्यामध्ये असेल, पालघरला असेल, हा दोन हजार एकोणीसपेक्षा जास्त मताधिक्याने जिंकण्याचा संकल्प महायुतीच्या आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी तिथे केलेला आहे आणि राष्ट्रवादीची भूमिका देखील त्याबाबतची स्पष्ट आहे.
सर, तुम्ही म्हणता रिझर्व्ह बँकेच्या
महायुती काही जबाबदारी आली आहे असं दिसतंय आणि तुमचेच आमदार आहेत, त्यांनी असं बाकीत केलं आहे का लोकसभेनंतर महायुती टिकेल का नाही?
त्यांनी भावनेच्या भरामध्ये ते बोलले असतील, पण महायुती भक्कम आहे. ही केवळ निवडणुकीपुरती झालेली महायुती नाही आहे. त्यामुळे लोकसभाच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुती झाली असं अजिबात
सर, हिंदी में जानना चाहते हैं जिस तरीके से अरे नहीं भैया,
टायमिंगचा टायमिंगचा काही संबंध नाही म्हणतायत तुम्ही. सुनेत्रा पवारांना क्लीन चिट दिली गेलेली आहे, क्लोजर रिपोर्ट सादर केला आहे, त्याच्या टायमिंगचा लोकसभेचा काही संबंध नाही म्हणतायत. मात्र रोहित पवार तर त्याच याच्यामध्ये चौकशीमध्ये होते. त्यांनी वारंवार गेल्या पाच महिन्यामध्ये एकशे बारा अर्ज टाकलेले आहेत, त्यावेळी तर चौकशी झाली नाही आणि आता ऐन निवडणुकीच्या तोंडावरती हा सर्व निर्णय तर कसं पाहताय?
नाही. नाही, फार रोहित पवारांना सिरियसली घ्यायची गरज नाही. ते त्यांची भूमिका मांडत असतात. त्यांच्या पक्षामध्येही फार त्यांना सिरियसली प्रांताध्यक्ष त्यांचे जयंत पाटील घेतात असं मला वाटत नाही. ही न्यायालयीन प्रक्रिया आहे. ईओडब्ल्यूने आपला रिपोर्ट सादर केला आहे, त्याचं टायमिंग लोकसभा निवडणुकीशी जोडलं जाऊ नये एवढीच आमची स्पष्ट भूमिका आहे.
सर, यही हिंदी में जानना चाहते हैं, आपके जो प्रत्याशी है बारामती में, उनको क्लीन चिट दी गई है, पच्चीस हजार करोड़ का स्कैम था, क्लोजर रिपोर्ट फाइल किया गया है, अजीत पवार रहे, सुनेत्रा पवार, रोहित पवार, ये सबको क्लीन चिट मिला। कैसे देखते हैं आप इस जो डेवलपमेंट हुआ है लोकसभा के इलेक्शन का?
ईओडब्ल्यू अपनी जांच कर रही थी, काफ़ी समय से ये जांच चालू थी. उनकी जांच पूरी होने के बाद एक संक्षिप्त ऐसा रिपोर्ट उन्होंने उच्च न्यायालय में पेश किया है, जिसमें क्लोजर रिपोर्ट उन्होंने सबमिट किया है. ये न्यायालयीन प्रक्रिया है, इसे लोकसभा चुनाव के टाइमिंग के साथ जोड़कर न देखा जाए, यही राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की स्पष्ट भूमिका है.
सर, वही विपक्ष वॉशिंग मशीन का आरोप लगा रहा है कि क्लीन चिट के हिसाब से इस तरीके से, वो उस, उसको कैसे आप जवाब देंगे?
विपक्ष का काम है आरोप लगाना. हम कोई वॉशिंग मशीन की फैक्ट्री नहीं है, न कोई डिटर्जेंट की फैक्ट्री है. ये देश कानून और न्याय व्यवस्था पे चलता है, तो इसलिए उन्हें कहने दीजिए. हम न्यायालय पे और कानून पे पूरा भरोसा रखते हैं. धन्यवाद.
गुड.